श्री साईबाबांची मानाची पालखी मिरवणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओम साई पदयात्रा मित्रमंडळ पेण तर्फे भव्यदिव्य मिरवणुकीचे पेण शहरात आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण पेण शहर साईमय वातावरणात न्हावून निघणार आहे. पेण साई मंदिर कासार तलाव येथून सायंकाळी पाच वाजता विद्युत रोषणाई, ब्रॉसबँड पथकाच्या सुंदर संगीताच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. या मिरवणूक सोहळ्यामध्ये चलत चित्ररथ सामील होणार आहेत. यामध्ये द्वारकामाई मंदिर, बैलगाडी हाकताना साईबाबा, हुबेहूब दिसणारे साईबाबा यांचा विशेष समावेश असतो. पेण साई मंदिरापासून सुरू होणारी मिरवणूक तेरा घरांची आळी, चावडी नाका, आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, राजू पोटे मार्ग, कोळीवाडा, महावीर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासार आळी, हनुमान आळी आणि पुन्हा साई मंदिर येथे फिरणार आहे. पालखी मार्गावर सर्वत्र भगवे पताके, भगवे झेंडे लावण्यात आले आहेत. घरासमोर मिरवणूक आल्यानंतर प्रत्येक महिला आरती ओवाळून पूजा करत असते. शेवटी साईबाबांच्या महाआरतीने व महाप्रसादाने मिरवणुकीची सांगता होणार आहे. त्यानंतर शुक्रवारी सकाळी सहा वाजता साईबाबांची पालखी पायी चालत शिर्डीकडे मार्गस्थ होणार आहे. गेली सोळा वर्ष ओम साई पदयात्रा मित्र मंडळ पेण ते शिर्डीपर्यंत साई पालखीची आयोजन करत आहेत. सदर मिरवणूक पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी ओम साई पदयात्रा मित्रमंडळाचे सर्वेसर्वा कल्पेश ठाकूर, मितेश भानुशाली व त्यांचे शेकडो सहकारी साई सेवक गेली महिनाभर दिवस रात्र मेहनत घेत आहेत. पेणकर वर्षभर या श्री साईबाबांच्या भव्यदिव्य मिरवणुकीची वाट पाहत असतात. Janoday करिता विनायक पाटील, पेण.